स्त्रियांच्या जीवनातील अज्ञानाचा अंधकार नष्ट करून त्यांच्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश निर्माण करणाऱ्या भारत देशातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीमाई फुले यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
सर्वांना शिक्षणाचे महत्व माहित आहे, सर्वांना जाणीव आहे शिक्षणाशिवाय आपले आयुष्य निरर्थक आहे. पण त्या काळाचे काय? जवळपास 350 वर्षांपूर्वी जेव्हा स्त्रियांना घराबाहेर पाऊल टाकण्याची परवानगी नव्हती, अशा या बिकट परिस्थितीत एका सामान्य महिलेने पुढाकार घेतला. पुढाकार घेतला स्त्रियांच्या उच्च शिक्षणासाठी, स्त्रियांना शिकवण्यासाठी. कारण त्या स्त्रीला माहित होतं, जर स्त्रियांना विद्या प्राप्त झाली तर त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि समाजात आपले विचार मांडण्याची क्षमताही वाढेल. नमस्कार, मी विभावरी विनायक बनकर, इयत्ता 8वीची विद्यार्थिनी, जो सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी तुमच्या समोर उभी आहे. 18व्या शतकात जेव्हा स्त्रियांसाठी फक्त चूल आणि मूल, फक्त चूल आणि मूल एवढ्याच पुरतीचे त्यांचे क्षेत्र मर्यादित होते, अशा या अंधारमय जगात, नरकमय वातावरणात सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे 3 जानेवारी 1848 रोजी स्त्रियांच्या शैक्षणिक व सामाजिक विकासासाठी पुढाकार घेणाऱ्या एका वाघिणीचा जन्म झाला आणि ती वाघीण म्हणजेच सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले हे नाव जरी ऐकले तर आपल्या डोळ्यासमोर उभे राहते त्यांचे प्रभावी प्रतिबिंब. अवघ्या 9 वर्षीय सावित्रीबाई फुले यांचा 13 वर्षीय ज्योतिराव फुले यांच्याशी विवाह झाला. ज्योतिराव फुले पुढे जाऊन एक समाज सुधारक बनले. त्यांनाही वाटायचे की स्त्रियांनी शिकले पाहिजे आणि सावित्रीबाई फुले यांच्या डोळ्यातील शिक्षणाप्रती आस पाहून त्यांनी सावित्रीबाईंना चांगले शिक्षण दिले. स्त्री शिक्षण किती गरजेचे आहे आणि स्त्री शिक्षणाबद्दल जागृत करण्याचे कार्य सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी केले. दोघांनीही हातात हात घालून स्त्री शिक्षणाचा पाया रचला आणि अखेर 1 जानेवारी दिवशी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला आणि त्या स्त्री पहिल्या शाळेच्या पहिल्या शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुले यांना मान मिळाला. पण जेव्हा सावित्रीबाई फुले मुलींना ज्ञान देण्यासाठी घराबाहेर पडायच्या ना, तेव्हा हेच कर्मठ लोक त्यांच्या अंगावर शेण, चिखल, माती फेकायचे. पण त्या डगमगल्या नाहीत, कारण त्यांना माहित होतं की पुस्तकानं मस्तक सुधारतं, पुस्तकानं मस्तक सुधारतं आणि जे मस्तक सुधारलेलं असतं ते कोणापुढे नतमस्तक होत नसतं. म्हणून पुस्तक वाचायचं असतं, म्हणून पुस्तक वाचायचं असतं. म्हणतात ना, जिसमें कुछ कर दिखाने का जुनून होता है ना, जिसमें कुछ कर दिखाने का जुनून होता है ना, वो कभी आव देखता है न ताव देखता है, वो कभी आव देखता है न ताव देखता है, सिर्फ सिर्फ अपनी मंजिल की तरफ बढ़ता ही बढ़ता जाता है, बढ़ता ही बढ़ता जाता है.
आज स्त्रियांना अक्षर कळे, सावित्रीच्या योगदानामुळे आज स्त्रियांना अक्षर कळे, आज स्त्रियांना अक्षर कळे. अंधार दिदले हरली किरण खरी ग, अंधार दिदले हरली किरण खरी ग. अन फोटू तिचे लावा घरोघरी ग, फोटू तिचे लावा घरोघरी ग, फोटू तिचे.